त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे ही जी आर पण घेणार, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी पण घेणार आणि तीनही गॅजेटियर घेणार. सगळ्या केसेस पण मागं झालेल्या पाहिजेत. सरसकट आरपारची अंतिम लढाई आहे. मराठा बांधवांना सांगतो, अंतिम आरपारची लढाई, इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे. आता होतो ना भविष्य त्याचा मराठ्यांचा विजय होणार आहे, याचे साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष मुंबईत येऊ, जे वाहन असेल ते सुरू करा. आज आम्ही धाराशिवपासून सुरुवात केली. आता पश्चिम महाराष्ट्रापर्यंत प्रत्यक्ष गाठीभेटी घेतोय की काय होतं, त्या सभा घेतल्याच्या नंतर प्रत्यक्ष आम्हाला चर्चा मूळ करता येत नाही, मूळ विषय समाजासमोर मांडता येत नाही. आणि प्रत्यक्ष ज्यावेळेस समाजाच्या प्रमुख व्यक्तीला आपण सांगतो तर ते गावखेड्यापर्यंत तो आम्ही सांगितलेला विषय घेऊन जातात की आपण अशा स्वरूपाचं आपल्याला काम करायचं आहे म्हणून. म्हणून मी प्रत्यक्ष हे नवीनच सिस्टम सुरू केली की आपण नवीन पायंडा पाडू, आपण लोक प्रत्यक्ष जाऊ, लोकांशी भेटी घेऊ. नुसतं मग ते काय होतं, भाषणं केले ना तर मागच्याला काय माहीत नाही, पुढच्यालाही काय माहीत नाही. म्हणून हे नवीन एक पायंडा सुरू केला प्रत्यक्ष गाठीभेटीचा. आता उद्या आम्ही सोलापूर जिल्ह्यासाठी आहे. आम्ही परवा मला वाटतं सात तारखेला सात तारखेला सांगलीला आहे, आठ तारखेला फलटणला आहे, आणि नऊ तारखेला मला वाटतं भोर पुण्याचा तो अलीकडचा बेल्ट राहिला आमचा, पलीकडचा आम्ही घेतला आहे, आणि अहिल्यानगर, असं पश्चिम महाराष्ट्र पूर्ण घेतो आहे. मुंबईची जबरदस्त तयारी मराठ्यांनी सुरू केली आणि तुम्हाला भूतो ना भविष्य त्याचा रेकॉर्ड ब्रेक यावेळेस मराठा मुंबईत घुसलेला दिसणार आहे. म्हणजे आपण जे समुद्र म्हणतो ना, समुद्राच्याही किती पटीत मराठा स्वतःलाच बघणार आहे की आपण इतके विराट रूपाने चाललोय, न्याय घेणार, शंभर टक्के यावेळेस आरक्षणाची लढाई जिंकणार. मराठे ओबीसीत सगळेचे सगळे तुम्हाला एकोणतीस ऑगस्टला आलेले दिसतील. नाही, फक्त आता वापस यायचं नाही, ह्यो बदल आहे. आता माघारी फिरायचं नाही. आणि दुसरं की रूट जो आम्ही टाकला होता आधी की आंतरवालीहून शेवगाव पैठण मार्गे, पांढरी पुलावून अहिल्यानगर, मग आळा फाटा ते शिवनेरी किल्ला आणि माळशेज घाटातून कल्याणहून वाशी असा मार्ग होता. परंतु आता पाणीसाठी पोरं गेले होते मुंबईला, तर त्यांनी सांगितलं की ते माळशेज घाटात इतकं भयंकर रस्ता आहे की एखादी जर गाडी बंद पडली तर गाड्या सगळ्या स्टॉप होणार आहेत. तिला उचलून जरी बाजूला ठेवायचं म्हणलं तरी जागा नाही आहे, लुटीत लुटीत नेली पंक्चर झाली तरी जागा नाही आहे, आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की एखाद्याला चहा प्यायची जरी तलब झाली तरी पिऊ शकत नाही, काहीच नाही मध्ये, गावच नाही. तर पोरांचं म्हणणं आहे की आपण शिवनेरीपर्यंत फायनल, आपण शिवनेरून चाकण मार्गे, तळेगाव मार्गे, लोणावळा आणि वाशी, चेंबूर, आझाद मैदान असं जाऊयात. आणखीन काय फायनल नाही केलं, पण पोरांचंही म्हणणं ऐकावं लागेल, कारण त्रास व्हायला लागल्यावर लय अवघड असतं. कारण जाणाराला आम्हाला माहिती आहे त्रास किती होतो, इकडून बोलणाराला काय नसतं की आहे तेच राहून द्या, तितका वळणाचा घाट आहे आणि उकरीलेला आहे मध्ये. ते होतील का नाही दादा मला नाही माहिती, पण तुमचा प्रश्न बरोबर आहे, होतील का नाही माहीत नाही, पण त्यांना मोठं करायचं काम आम्ही सहा करोड गोरगरीब मराठ्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचं कर्तव्य आहे, आमच्या लेकराचं आता कल्याण होणार आहे गोरगरीब मराठ्यांचे आरक्षणामुळं. आम्ही त्यांना सांगणार आहे तुम्ही या, म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासून ते जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सरपंच, माजी सरपंच, सभापती, जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषद सभापती, माजी अध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री, माजी आमदार, सगळ्यांना सांगणार आहे की तुम्ही मुंबईला या आणि त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. म्हणजे जाहीर मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सांगतो की आम्ही त्यांच्यावर लक्ष पण ठेवणार आहेत. कोणाला सांगितलंय पण आम्ही मुंबईला गेल्यावरती इकडंच गावात हिंडला आला नाही, ते नगरसेवक असतील, महापौर असतील, नगराध्यक्ष असतील, एकही माणूस सोडला जाणार नाही हे सांगायचा. आणि कोणाला जर सांगण्यात नाही आलं तर या धाराशिवच्या मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार, खासदार, मंत्री, नगराध्यक्ष, सभापती, महापौर, नगरसेवक, सरपंच, माजी सरपंच, सदस्य ग्रामपंचायतचे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सगळ्यांना आवाहन करून सांगतो, आमच्या गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणाऱ्या आरक्षणामुळं तुम्ही सगळेचे सगळे मुंबईला या, नाही आल्यावर त्याच्यावर नंतर बघू. ओबीसी आमच्या शंभर शंभर दीडशे दीडशे वर्षाच्या नोंदी निघतात, टक्के आणि टुक्के नाही, ओबीसीतच पाहिजे ना, आम्ही ओबीसीतच आहे. आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सरसकट मराठा मराठवाड्यातला ओबीसी आरक्षण आहे. सातारा संस्थांचं गॅजेट आहे, राजश्री शाहू महाराजांच्या राजांचं गॅजेट आहे, पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. हे झाले दोन भाग. बॉम्बे गव्हर्नमेंटच्या गॅजेटियरमुळं नाशिकपासूनचा, मुंबईपासूनचा, अर्ध्या पुण्यापासूनचा खानदेशापर्यंत, आता ते भाग तुटला काही वापीचा, सिलवाशाचा, नाही तिथपर्यंत तो परगणा होता, सगळे बसते. आणि आमचं चौथं म्हणणं आहे, आम्हाला त्यावेळेस सरकारने सांगितलं होतं, ज्यावेळेस शिष्टमंडळ आलं होतं दहा बारा मंत्र्याचं, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की माझी मागणी होती मराठा आणि कुणबी एकच अध्यादेश काढा. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं आधार लागतो. आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा आधार आहे सरकारला कायदा पारित करण्यासाठी. त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे ही जी आर पण घेणार, सगळ्या स्वरीची अंमलबजावणी पण घेणार आणि तीनही गॅजेटियर घेणार. सगळ्या केसेस पण मागं झालेल्या पाहिजेत सरसकट. आणि बलिदान गेलेल्या कुटुंबाचा त्यांच्या नोकरीचा आणि आर्थिक सहकार्याचा विषय राहिलेला आहे. जे आठ नऊ मागण्या आहेत ना त्या सरकारच्या पाठ झाल्यात, त्यामुळे सांगून सांगून मी बी कदरून गेलोय. आता हे शेवटच आहे, आरपारची अंतिम लढाई आहे. मराठा बांधवांना सांगतो, अंतिम आरपारची लढाई, इतकं रेकॉर्ड ब्रेक ही मुंबईची रॅली होणार आहे. आता होतो ना भविष्य त्या मराठ्यांचा विजय होणार आहे, याचे साक्षीदार व्हा. प्रत्यक्ष मुंबईत येऊ, जे वाहन असेल ते सुरू करा. आता नवीनच पोरांनी स्कीम काढली, माझ्या कानावर येते मला माहीत नाही, एका तालुक्यातून पन्नास हजार गाड्या काढायच्या. आता मला माहीत नाही, पण आता जे कानावर येत आहे ते शक्यतो मराठ्याचं खोटं पण येत नाही कधी. मराठ्याचे पोरं करते एकदा तरार लागल्यावर, कारण कसल्याही मतदारसंघात गेलं लाख दीड लाख मराठ्यांची लोकसंख्या, लाख बरंच धरा, त्यातल्या अर्ध्या चला ऐंशी नव्वद हजार धरा, अर्ध्या जरी धरलं तरी पन्नास हजार मराठ्याजवळ सहज गाड्या. आपण आपली मोटरसायकल सुरू करायची आणि मुंबईला निघायचं. ही मोहीम चांगली आहे. फक्त पुन्हा एक सांगतो, गुंतून पडू नका. सणवार येत, एक पोळी खाताल, भजे खाताल, सण पुन्हा येईन, पुन्हा करता येईल. पण नोकरी शिक्षण जर एकदा गेलं ना, आरक्षण जर गेलं ना, तर उभ्या आयुष्याचं लेकरा बाळाचं वाटोळं होणार आहे. त्याच्यामुळं सणवार उत्सव करा, पण कमी प्रमाणात करा. आणि आपण सगळे मुंबईकडे चला. तीन चार दिवस गेल्यामुळं समाजाचं कल्याण होणार आहे. तुम्ही सगळेचे सगळे चला. शेवटचे फायदा नाही, धडानं जाऊ दे ना एकदा, काय होते घुसा सगळेच मुंबईत, येताना आरक्षण घेऊन येऊ.
दादा, त्याला त्याला जो आहे.
दादा काय असतं, पहिल्यापासूनच आमची मागणी होती मराठा आणि कुणबी एक आणि सगळे सोयरे पण, आणि नुसते मराठीचे घेतलेले नाहीत, तर त्या कायद्यानुसार दोन हजार बाराच्या ओबीसीच्या कायद्यानुसार घेतलेले सगळ्यांचे, जे ओबीसी आरक्षणाला मान्य आहेत. नुसते मराठ्यांचे घेतले असते तर सगळे बाहेर फेकले गेले असते. मग ते विशेष मागास वर्ग असो, मागास वर्ग असो, मागास प्रवर्ग असो, त्याच्यात बसणारे सगळे सत्तावीस टक्के ते बत्तीस टक्के आरक्षणात बसणारे सगळ्यांचे सगळे सोयरे. का का घ्यायचे ते सोयरे असे घेता येत नाहीत, तर काय घ्यायचे की त्यांचा आणि यांचा व्यवसाय एक आहे, पोटजाती ही उपजाती. उदाहरणार्थ म्हणून सांगतो, कुणबीचे नोंद निघाली आणि त्याच्या सोयरीची निघाली नाही, त्याचा रोटीबिटी व्यवहार पण होतो, त्यांचे परंपरागत असणारे सणवार पण सारखेच आहेत, व्यवसाय पण सारखेच आहेत. मग निकष काय ओबीसी आरक्षणात जाण्याचा, तर ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्याचे निकष आणि जो गेला नाही त्याचे पोटजात उपजात म्हणून असणारा मराठा एकच निकष आहेत ना. तो शेती करतो, ह्यो पण शेती करतो, कशावर आधारित दिलंय, काय निकष लावले ते आम्हाला सांगा, आम्ही ते द्यायला तयार आहेत. परंपरेनुसार लग्नाच्या सोयरीके जुळते ते सगळे सगळे सोयरे अशी व्याख्या दिलेली, पण सगळे सोयरेच का घ्यायचे, तर पुन्हा पॅरेग्राफ दिलेला आहे की ज्या मराठ्यांची कुणबी नोंद निघाली त्याचे सगळे सोयरे म्हणजे त्याचा आणि याचा व्यवसाय एकच आहे, त्याची पोटजात उपजात तत्सम म्हणून याला सुद्धा आत घेण्यात यावं, अशी ती व्याख्या केलेली त्याच वेळेस. सगळे सोयरे म्हणजे काहीच अर्थ वेगळाच काढीत येत की आईला जाताच येत नाही, आईच्या नातेवाईकच घेत, म्हणजे बुद्धिभेद करायचा. आम्ही दिलेली आहे, आम्हाला डोकं आहे म्हणून आम्ही ती दिलेली आहे, मी एकट्याने दिलेली नाही. त्यावेळेस तिथं महाराष्ट्रातले अभ्यासक होते, असं माहिती बरं झालं तुम्ही लय महत्त्वाचाच प्रश्न विचारला, माहिती असली पाहिजे राज्याला सुद्धा. तिथं महाराष्ट्रातले सगळे अभ्यासक होते, तिथं सगळे हायकोर्टातले वकील होते, कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे पण अभ्यासक होते, सगळे बरेचसे समन्वयक सुद्धा होते. तिथं ज्याला ज्यांनी पूर्ण हयात आरक्षणात घातली असे सगळे लोक होते. सगळ्यांनी वाचलं हे ठेवायचंय का सगळ्या सोयरीच्या अधिसूचना कसं आहे काय. जेव्हा सगळे ओके म्हणले तेव्हा पाठ तीन साडेतीनला हो म्हणले होते. नसतं अकरा वाजल्यापासून पहाटे चार वाजेपर्यंत खलबतं सुरू आहे. त्यामुळे सगळ्या सोयऱ्याची पण अधिसूचना काढली तिची पण अंमलबजावणी घेणार आहेत. हे सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवायचं. मराठा आणि कुणबी एक हे पण घेणार, गॅजेट सुद्धा घेणार, मराठवाड्याच्या हैदराबाद गॅजेट सहित पुराचं पुरं घेणार. यावेळेस मी मुंबई सोडणार नाही, मराठ्यांनी सुद्धा सोडायचे नाही. फक्त मराठ्यांना पुन्हा पुन्हा विनंती आहे, वेळ ओळखत चला, संकट ओळखत चला, कधी एकत्र यायचं याचे संकेत समाजाला कळाले पाहिजे. आणि तुम्हाला संकेत देतोय, हीच योग्य वेळ आहे आता मराठ्यांनी मुंबईत एकोणतीस ऑगस्टला एकजूट दाखवायची आणि गोरगरीब मराठ्यांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकायची. मराठा हरवून देऊ नका. शेतकरी मराठा, व्यावसायिक मराठा, डॉक्टर, मास्तर, वकील, छोट्या मोठ्या टपऱ्यावले, हॉटेलवाले, रिक्षावाले, जीपवाले, टेम्पोवाले, एस टी ड्रायव्हर, कंडक्टर, माथाडी कामगार, डब्यावाले, अख्खेच मुंबईकडे एक दोन तीन दिवस काम बंद ठेवा. मुंबईकडे फक्त एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानाला दहा वाजता आम्ही बसलो का आशीर्वाद द्या तुम्ही वापस आरक्षण आणायची जबाबदारी आपली. आणि दिलेला शब्द मराठ्यांनो प्रत्येक वेळेस मी पूर्ण केलेला आहे. तुमच्या लेकराच्या बाळासाठी, तुमच्या लेकरा बाळासाठी जगतो. तुम्हाला सांगितलं होतं ओबीसी आरक्षणात घालीन, अठ्ठावन्न लाख नोंदी म्हणजे तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात घातलेत. आणि आता तुम्हाला शब्द आहे शंभर टक्के राज्यातल्या मराठी आरक्षणात घालणार, फक्त तुम्ही सगळ्यांनी मुंबईकडे चालायचं. त्यांनी दिलं नसतं ना, देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुमच्या म्हणण्यानुसार ओबीसीतून आरक्षण दिलं नसतं, पण मराठेच ओबीसी देत. अठ्ठावन्न लाख नोंदीचा आता आधार आहे आमचा, हैदराबादचं गॅजेटियर आहे, कसं काय देणार नाहीत? त्यांना आता बोलायला कुठेही जागा नाही. दीड दोन वर्ष वेळ दिला, एकोणतीस ऑगस्टला दोन वर्ष आंदोलनाला पूर्ण होतात, पूर्ण वेळ दिला आम्ही. कुठंही सरकारचं वेटीस धरलं नाही किंवा त्यांचं मन बघितलं नाही किंवा त्रास दिला नाही. त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा, त्यांनी वेळ मागायचा आम्ही द्यायचा. दोन वर्ष दिला, आता एक घंटा सुद्धा देत नसतो. एकदा जर मी अंतरवाली सोडली पुन्हा वेळ नाही, मंत्री येऊ नाही तिकडे, संत्री येऊ नाही तर फंत्री येऊ, पुन्हा गाडी माघारी मराठ्यांची वापस फिरत नसती. त्यामुळं फडणवीस साहेबांनी लई डोकं लावण्यापेक्षा मराठा आणि कुणबी एक जे आर काढावा, गॅजेट लागू करावं, मोकळं व्हावं. आमच्या आहेत आठ नऊ मागण्या देऊन मराठ्यांशिवाय सत्ता येत नाही याचा विसर फडणवीस साहेबांनी पडू देऊ नये. अडचण आहे ना आमची, तिथंच मुळे आधी मी नेमकं आता ते येत नाहीत काय करावं, तेच प्रॉब्लेम आहे. आता ते येत नाहीत त्याला आम्ही काय करावं. पण आता.